कला या प्रकाराखाली मोडल्या जाणाऱ्या सर्वच कलांचा रसिक असणे हे एक वैश्विक आश्चर्यच आहे. याच रसिकतेतून निर्माण झालेले अवलिया व्यक्तिमत्व म्हणजे कैकुश्रू माणेकजी मूस अर्थात केकी मूस. Mumbai त उच्चभ्रू संस्कृतीत जन्मलेले केकी मूस यांची हयात चाळीसगाव येथे आपल्या बंगल्यात गेली. स्वेच्छेने स्वतःला बंगल्यात आत्मकैद करून त्यांनी असामान्य कलाकृती निर्माण केल्या. ज्या बंगल्यात त्यांनी हे विश्व निर्माण केले, आज तीच वास्तू केकी मूस आर्ट गॅलरी नावाने ओळखली जाते. एका जागतिक कीर्तीच्या सर्जनशील कलाकाराच्या स्मृतींचे जतन कला महर्षी केकी मूस प्रतिष्ठानतर्फे करण्यात आले आहे. रेम्ब्रा रिट्रीट या ब्रिटिशकालीन बंगल्याने आता मूस आर्ट गॅलरीचे स्वरूप प्राप्त केले आहे. चाळीसगावातील मूस आर्ट गॅलरीमध्ये प्रत्येकाच्या काळजाचा ठाव घेणाऱ्या कलाकृती आढळून येतात. चित्र आणि छायाचित्र या दोनच कलांनी विश्वाची चराचर सृष्टी या मूस आर्ट गॅलरीत सामावून घेण्याची प्रतिभा निर्माण झाली आहे.